नेहमीप्रमाणे आज पण आपण आठ, अठरा आणि अठ्ठावीसचा पाढा बोलणार आहोत. तुम्ही माझ्यासोबत बोलायचं आहे. रेडी सर्वांनी?
हो सर.
हां, चला. आठ शून्य शून्य,
आठ शून्य शून्य,
आठ एके आठ,
आठ एके आठ,
आठ दुनी सोळा,
आठ दुनी सोळा,
आठ त्रिक चोवीस,
आठ त्रिक चोवीस,
आठ चौक बत्तीस,
आठ चौक बत्तीस,
आठ पाचे चाळीस,
आठ पाचे चाळीस,
आठ सहा अठ्ठेचाळीस,
आठ सहा अठ्ठेचाळीस,
आठ साते छप्पन,
आठ साते छप्पन,
आठ आठे चौसष्ट,
आठ आठे चौसष्ट,
आठ नवे बहात्तर,
आठ नवे बहात्तर,
आठ दहा ऐंशी.
आठ दहा ऐंशी.
त्यानंतर अठराचा पाढा. अठरा शून्य शून्य,
अठरा शून्य शून्य,
अठरा एके अठरा,
अठरा एके अठरा,
अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न,
अठरा दुनी छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न,
अठरा चौक बहात्तर,
अठरा चौक बहात्तर,
अठरा पाचे नव्वद,
अठरा पाचे नव्वद,
अठरा सहा एकशे आठ,
अठरा सहा एकशे आठ,
अठरा साते एकशे सव्वीस,
अठरा साते एकशे सव्वीस,
अठरा आठे एकशे चौवेचाळीस,
अठरा आठे एकशे चौवेचाळीस,
अठरा नव्वे एकशे बासष्ट,
अठरा नवे एकशे बासष्ट,
अठरा दहा एकशे ऐंशी.
अठरा दहा एकशे ऐंशी.
यानंतर आपण अठ्ठावीसचा पाढा बोलणार आहोत. कितीचा?
अठ्ठावीस.
वैभव. अठरा शून्य शून्य.
अठरा शून्य शून्य.
आपण कितीचा पाढा बोलणार आहोत? अठ्ठावीसचा. कितीचा?
अठ्ठावीस.
मी काय म्हणलं मग? अठरा शून्य शून्य. आपल्याला अठ्ठावीसचा पाढा घ्यायचा. बरोबर बोलले तुम्ही. चला आता अठ्ठावीसचा बोलूया. अठ्ठावीस शून्य शून्य,
अठ्ठावीस शून्य शून्य,
अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी,
अठ्ठावीस चौऱ्याऐंशी,
अठ्ठावीस चौक एकशे बारा,
अठ्ठावीस चौक एकशे बारा,
अठ्ठावीस पाचे एकशे चाळीस,
अठ्ठावीस पाचशे एकशे चाळीस,
अठ्ठावीस सहा एकशे अडुसष्ट,
अठ्ठावीस सहा एकशे अडुसष्ट,
अठ्ठावीस साते एकशे शहाण्णव,
अठ्ठावीस सात एकशे शहाण्णव,
अठ्ठावीस आठे दोनशे चोवीस,
अठ्ठावीस आठे दोनशे चोवीस,
अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न,
अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न,
अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
आज आपण आठ, अठरा आणि अठ्ठावीसचे पाढे बोललेलो आहोत.